होत असताना एक चांगल्या प्रकारचं वाडवस्तीवरती आणि ह्या सर्व आंबेगाव तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारच्या नियोजनामध्ये भर टाकण्याचं काम जे केलं असेल ते सर्व माझे बूथ प्रमुख असतील, माझ्या गावातील सर्व युवक अध्यक्ष असतील, तालुक्याचे सर्व प्रतिनिधी असतील, सर्व गणाचे गटप्रमुख असतील, सर्व जिल्हा गटप्रमुख असतील, या सर्वांनी ही जबाबदारी खांद्यावरती घेतली. म्हणून साहेब हा आजचा युवक मेळावा एक चांगल्या प्रकारचा युवक मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी गेली अनेक वर्ष पाहतोय की आंबेगाव तालुक्याचा विकास होत असताना रस्ते, वीज, पाणी, आरोग्याच्या सुविधा आणि शिक्षणाच्या सुविधा ज्या ह्या तालुक्यामध्ये तयार केल्या त्या केवळ माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी केल्या आणि त्यामुळे हा तरुण या ठिकाणी घडला गेला. आज पूर्व भागामध्ये एक चांगल्या प्रकारची बागायती शेती होत आहे आणि ही बागायती शेती होण्याचं जे काम या ठिकाणी तरुण सहकारी करत आहे ते सर्व साहेबांनी दिलेली वीज असेल, साहेबांनी दिलेले पाणी प्रश्न असेल आणि साहेबांनी केलेले रस्ते असेल, म्हणून या ठिकाणी हे सर्व युवक कार्यकर्ते सक्षमपणे त्या ठिकाणी शेती करत आहेत. साहेब सातगाव पठाराच्या बाबतीत बोलायचं झालं, एक चांगल्या प्रकारचा एक बटाटा घेणारा पीक म्हणून आज सातगाव पठाराच्या आशिया खंडामध्ये एक चांगल्या प्रकारची ओळख आहे. त्या ठिकाणी तरुण सहकार्याने एकंदरीत चांगल्या प्रकारचे कोल्ड स्टोरेज उभे केलेले आहे. पण भविष्य काळामध्ये साहेब आपल्या ठिकाणी एक कन्नड M I D C असेल, त्याचप्रमाणे चाकण एम I D C असेल आणि राधानगरी एम I D C असेल, पुन्हा नाशिक हायवेलगत असणारं हे जे पेठगाव आहे त्या ठिकाणी अनेक बाहेरली वेअर हाऊसेस या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. भविष्य काळामध्ये साहेब जर तुम्ही जर लक्ष जर दिलं तर ह्या ठिकाणी सातगाव पठारावर एक चांगल्या प्रकारचं वेअर हाऊस हब या ठिकाणी उभं राहील आणि त्या सातगाव पठारावरील असलेल्या सर्व तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची त्या ठिकाणी संधी आणि व्यवसायाची संधी त्या ठिकाणी उपलब्ध झाल्याशिवाय राहिला नाही असं या ठिकाणी मला ठाम विश्वास आहे. आपल्या साहेबांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस युवक पक्षाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा भविष्य काळामध्ये रोजगार मेळावा घेऊ आणि ह्या तरुणांना आणि व्यवसायाची आणि ह्या युवकांना नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध करून देऊ, याच आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने मी सांगतो. गेली अनेक वर्ष रात्रीचा दिवस करून साहेबांनी ह्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मग दादा असतील त्यांनी एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रयत्न केला. अनेक पस्तीस वर्षापासून या तालुक्यामध्ये अनेक सहकारी संस्था उभा करण्याचं काम मान्य दादा आणि साहेबांनी त्या ठिकाणी केलं. साहेबांनी आणि दादांनी एकत्र राहून काम केलं, पण तालुक्याच्या आणि संस्थेचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही ही काळजी दादांनी आणि साहेबांनी घेतली. खरं त्याबद्दल मला म्हणजे त्या ठिकाणी अभिमान वाटतो. मी युवकांना त्या ठिकाणी विनंती करतो, भविष्यामध्ये येणारी पंचायत समिती, भविष्यामध्ये येणारी जिल्हा परिषद आणि भविष्यामध्ये येणारी जी नगरपंचायत आहे, तुमच्यामध्ये बसणारा कोणीतरी कार्यकर्ता या ठिकाणी पंचायत समितीचा सदस्य होणार आहे. तुमच्या मधला बसणारा कोणीतरी कार्यकर्ता जिल्हा परिषदचा सदस्य होणार आहे. तुमच्या मधला बसणारा कोणीतरी या ठिकाणी युवक युवती या ठिकाणी नगरसेवक आणि नगरसेविका होणार आहे. भविष्यामध्ये तुमच्यामध्ये बसणारा कोणी कार्य कार्यकर्ता या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचा सभापती आणि उपसभापती होणार आहे. आणि तुमच्यामध्ये बसणारा या ठिकाणचा कुणीतरी युवक युवती जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या ठिकाणी होणार आहे. माझी सर्व तरुण सहकाऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आपण येणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची सर्व जबाबदारी आपल्या अंगावरती घेऊन साहेबांच्या पाठीमागं या युवकांच्या आणि युवतींची एक चांगल्या प्रकारची ताकद उभी करून या तालुक्यामध्ये साहेब जो उमेदवार देईल आणि ज्या ज्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल त्याचं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं काम करून आंबेगाव तालुक्यातल्या सर्वच्या सर्व पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या जागा हे सर्व तरुण सहकारी निवडून आणतील, एवढा साहेब या ठिकाणी मी या युवक नजर आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. साहेबांनी अनेक तरुण कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी दिली. त्यामध्ये आमचे सहकारी मित्र संदीप थोपटे असेल, ज्या गावातलं मतदान फक्त तीनशे पन्नास आहे त्यांनी त्या ठिकाणी मार्केटमध्ये साहेबांनी त्या ठिकाणी संधी दिली. सातगाव पठारासारख्या ठिकाणी आमचा सहकारी मित्र निलेशजी पानसरे असतील त्यांना तालुक्याच्या या ठिकाणी उपसभापती केली. त्याचप्रमाणे सचिन पानसरे असतील त्यांना ह्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपसभापती पद साहेबांनी दिलं. भविष्य काळामध्ये तुम्हाला तरुणांना या ठिकाणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगल्या प्रकारचं पद या ठिकाणी निश्चित मिळेल एवढाच मी या ठिकाणी विश्वास बाळगतो. आणि साहेब येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये जास्तीत जास्त तरुणांना आपण संधी द्यावी एवढीच मी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.